होती. उर्मिला पती, उर्मिला, उर्मिला काय महान पतिव्रता होती. तुका म्हणे पतिव्रता तिची देवावरी सत्ता. कारण काही पतिव्रता असतात, काही मध्यम, काही कनिष्ठ आणि उत्तम. पतीच्या मता जो अनुसरली पतिव्रता त्या अनाची आत्मीयता. ज्या मालकीने मालकाचा प्राण गेला म्हणजे प्राणत्याग करता तिला उत्तम पतिव्रता म्हणा. देगलूरकर महाराजाच्या मातेनं मालक गेले म्हणल्यावर हे त्याग केला, तिला म्हणा उत्तम पतिव्रता. आणि मालक गेले म्हणल्यावर लेकर खाऊन येते, पाणी पिऊन मातीला म्हणल्यावर तिला मध्यम म्हणावं म्हणायला बोला.
घेवनी मोहाची बुंती, घेवनी या दिनवर्ती.
वा, वा, वा.
कोण म्हणून मज प्रती.
पुसो निश्चिती.
पुसो निश्चिती आला.
घेवनी मोहाची बुंती कोण म्हणून. आमच्या हळीला बाजार भरतोय, आमचे जवळ सोयरे रामराव के कुण्या गावच्या म्हणतात. तसं घेवनी मोहाची बुंती आणि कोण म्हणून मला पुसाले, तू राम आहेस, मी मारतो तलवार.
एका उरलाच रावणा, त्यासी मारिता
न गेले क्षण.
न येता पुची बांधून नेईना, सत्य जाण श्रीराम.
ए श्रीरामा, श्रीरामा, एक रावण उरलाय. आणि रे धनुष्य मारीन रावणा, लंका बिभीषणा देईन मी. बोलिला वाल्मिक, तैसेच करीन वर्तून. वाल्मिकाच्याला तरी बोलण्याला खरं करायचं चला, नाही तर वेदाला तरी पाळा, शास्त्र तरी पाळा.
उठवीन लक्ष्मणा,
हो, हो, निर्धाळी.
निर्धाळीन रावण.
हो, हो.
अभिषेकीन बिभीषण,
तरी
मी धुत जाण रामाचा.
श्री बजरंगबली म्हणजे ताकद सांगतात रामाच्या देखत. उठवीन लक्ष्मणाला, रावणाच्या 33 कोटी देवाची बंदीखाना, रावणालाही मारतो, सीतेची सुटका करतो, वाजत गाजत अयोध्येला आणतो, पण तुम्ही चला.
बोला पुंडलिक भगवान महाराज की जय.
श्री गणेशाय नमः, श्री सरस्वती नमः, श्री गुरुवे नमः, सद्गुरु रामचंद्राय नमः. सोडविन सीता सुंदरी, सूर सोडविन निज बदरी.
उत्तरार्धात कथा इथपर्यंत आली. खरंच आपण 40 वय आलं, आम्ही आधीच नवीन. आणि मला एवढा आनंद वाटायला, या पाचव्या अध्यायाला बऱ्याचशा जागी शक्तीला आम्ही गेलत्या, पण महिला इतक्या उपस्थित राहण्यात महाराज, 10 नाही तर 20 सगळ्याच जातात आणि सहाव्या अध्यायाला मस्त येतात. पण तुम्ही जे पहिल्यापासून इथपर्यंत ग्रहण करायला. गाव छोटूस आहे, पण महिला मंडळीची उपस्थिती खूप भरपूर आहे, आनंद आहे. आता बस्तूर कथा अशी झाली, मारुतरायानं भरताला राम समजून बोलायला सुरुवात केली. रामच आहे असं वाटलं. हे बघ रामा, तू जर येत नसेल तर मी तुला बांधून नेईल म्हणलं, मी काही साधारण नाही असं त्या ठिकाणी म्हणलं. आणखी काय काय बोलते ऐका बोला.
इतके केल्या विन सर्वथा तुझ ढवणे मी श्री रघुनाथा वाया चुकू नको आता.
नाथा बोलायला सुरुवात केली. मारुतरायाला भयानक शक्ती होती आणि इतक्या लांब येऊन औषधी आणून आणि वेळ करण्या आणि वेळ होण्यात झाला वेळ थोडा. बरीचशी 10-20 गावचे माणसं आलेत. आता एकाच आपण ऐकलं, आपल्याला आनंद वाटला. तुमच्या गावामध्ये रामायण चालू आहे आणि शक्ती ठेवली आणि चालू आहे तिथंच खरंच शक्ती ठेवावं. त्याने मोबाईलमध्ये सगळ्याला कळतंय महाराज, तुम्ही टाकलं की ते कुठे शक्ती आहे काय नाही, आणि गाव माहीत नसलं तरी ते मोबाईल दिशा दाखवते आणि नीट इथं आणते त्या ठिकाणी. मागे एक परवा शक्ती झालती महाराज त्या ठिकाणी, कुठं वाघीच्या नांदेडच्या जवळ वाघी, वाघीच्या पुढे साहेब आणि हे युट्यूबचे साहेब हेच त्या ठिकाणी होते की आता सगळ्या लोकांच्या फोटो घेतात त्या ठिकाणी आणि युट्यूबवर उद्या टाकतात, सगळे बघतात. ताई गेली, शक्तीला डोळा लागला का उघडला, हे सगळं तुमचं मोबाईलमध्ये जे चित्र दिसणार आहे. पण भगवंताच्या कार्यक्रमामध्ये 6 दिवस 7 दिवस
आहे भरताला आणि भरत गेला शत्रुघ्न जाईल, शत्रुघ्न गेला अयोध्यात सर्व हाहाकार होईल, अशा प्रकारचं वर्तमान असणारा तू जाऊन रामाला सांग म्हणायला लागलेले आहे.
ऐकोनिया भरत वचना हनुमान अत्यंत विस्मयापना याशी न देता समाधाने गमन आपण करू नये.
हो. आणि अशा प्रकारचे भरताचे शब्द ऐकल्याबरोबर मारुतरायांना असणारा अतिशय समाधान वाटलं, नवल वाटायला लागलेलं आहे. मारुतरायांनी विचार केला,
सज्जनासे उल्लंघिता.
मारुतरायांनी असणाऱ्या अंतकरणाच्या ठिकाणी विचार केला, एक तर भरताची आज्ञा मोडून पुढे गेल्यावर आपल्याला पुढे गेल्यानंतर सुख मिळणार नाही. प्रभू रामचंद्रांना राग येईल. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सज्जनाच्या आज्ञेचं पालन करणे हे सत्पुरुषाचं काम असते. सज्जनाच्या आज्ञेचं उल्लंघन करायचं नाही म्हणायला लागलेले आहेत.
आओ शरी म्हणते त्याचे तुझे रघुपती ते लोक या पके भरते ते सुखाव उदयता गजनी अवंचके रवी बापले परमशेके उदया देख या वया.
मारुतरायांनी सांगितलं, आता त्या सूर्याची काय हिंमत आहे तुम्हाला माहित असतं. म्हणजे ज्या वेळेस मारुतराय जन्माला आला त्यावेळेस गिळावयाशी जाता तया भास्कराची उडान मारली फळ समजून. आता तरी मोठा झाला म्हणजे तवाच गिळायला चालू होतो. आता काही सूर्याची ताकद राहणार नाही म्हणायला.
आहे विचारून मानते जडे म्हणजे भरताचे उदयदार विचार अर्थाचे कारण कमी ऐकून कपे उदर पोळे भरताचे आदर बोल बोलू करता कवी उत्तर ऐकते.
आणि अशा प्रकारे भरताचं शब्दांचं मोडायचं नाही अशा प्रकारचं मारुतरायानं विचार केला आणि पुढे काय बोलायला लागले त्यांनी सांगितलं, बाबा आता रामरायांना सांगितलं एका क्षणाच्या आत असणार तुला बाणावर पाठवेल. कोण भारत म्हणायला लागले आणि एका क्षणात इथून असणार तुला रामप्रभूजवळ पाठवील म्हणायला लागले.
एका जनार्दना शरण गोरडी रूपाने सावधान पडे जावे.
आज महाराज सद्गुरु जनार्दन स्वामीला शरण जाऊन सांगायला लागलेले आहेत. पुढच्या अध्यायामध्ये भरतांचं मारुतराया समाधान करतील ही गोड कथा तुम्हाला ऐकायला मिळणार आहे म्हणाले.
तरी तो राय उगला कथा यावया वैला रावण ठेला साक्षी कदाचित तो धोनी जाय म्हणून राम बाळा आहे सरसाई लागला आहे परता नव्हे अरुणात्रा तरी बरोबर नाही पोटे म्हणून रामाची मध्ये गाठी घालून गेला उच्चते अति संकटे जाणीना लागाचे जेते तेथे काय नचले माता चतुरी हा पोती चेता क्षीणव्रती माझ केले.
मग मात्र मारुतरायांनी ठाम निश्चय केलेला आहे. पुढच्या अध्यायामध्ये असणारे मारुतराया भरताना कथा सांगतील म्हणायला लागले.
सवाई माझा करुणे गोळा एका एक पालटोनी ठेला.
रावण पाठ घेऊन पळाला.
ब्रह्मांड कोटी राम विजय सकल सृष्टी मजसाठी.
लक्ष्मणजी म्हणू लागलेला माझा एकट्या जीवाकरता सर्व ब्रह्मांडाचा जर उद्धार होत असेल तर माझ्या जीवाची मला देहे जावा त्वारा हो पांडुरंगी दंड भाऊ, अशा प्रकारचं लक्ष्मणजीचं धैर्य आहे.
अंगाची वाकादी
ब्रह्मशक्ती केली ख्याती.
लक्ष्मणानं निर्धार धरला, येऊ लागलेली ब्रह्मशक्ती हृदयाला असणारा झेलून घेतली, अशा प्रकारचं कार्य केलं.
शक्ती भेटीता लक्ष्मण गर्जशन.
सावतर होता लक्ष्मण असणारा सावतर भाऊ होता. सावतर भावाकरता राम किती लढलाय, आम्ही सख्य भाऊ ईदभर धुयाकरता मरू लागलेले आहोत.
सुसन वैद्यराज पुष्पा झाला रघुराज वेगे उपाव सांग मज बंधुराज.
प्रभू राम त्या ठिकाणी वैद्य डॉक्टर सुशीलाला बोलू लागले, डॉक्टरजी तुम्ही असणारे त्या ठिकाणी वैद्य डॉक्टर जाणणारे आहोत, लक्ष्मण कोण्या प्रयत्नाने उठल्या जातो मला लवकर सांगा.
वैद्य
बाणाला रामाचं नाम स्मरण त्या मुखामध्ये होतं, म्हणून त्या बाणाच्या संग मी तिथे आलो.
हा राम
सारखे सारखे रमजानी तो पारिके लेकी सारखी असणारी माई सारखी लेक राहते, बापासारखा लोक राहते, तुपासारखा लोटा राहते, म्हणून असणार मी भ्रमण केलो.
हा देखो तुझा आश्रमाच्या झाला विश्राम म्हणजे विसरलो घेऊन का म्हणे सर्वाई समारा.
त्या आश्रमामध्ये गेल्यावर मला असणारा भ्रम झाला, मला रामच इथे काल अशा प्रकारचं मी तिथे थांबल्या गेलो.
साक्षी बोलत त्याला लाजी लागत
त्या ठिकाणी अंतकरण असणार तिथे ओढल्या गेलो. आता बुद्धीची दैवता ती असणारी माझी काही चालल्या गेली,
असा सकळ मच्छर भरता आश्रम निरंतर भुजे वर्तते एकत्र निर्मच्छर.
एका ठिकाणी तिथे होते.
वर्णिता श्रीरामाचे गुण कापी कपीपण हनुमान झाला मुलच्या पण
देहा
देहाचे भान विसर.
कनातून कनातून राम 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 हा शब्द माझ्या कानावर आला, म्हणून माझ्या असणार मी चकित झालो, रामच असा मला भ्रम झाला.
कोणी कवीच्या भरत ओसंडला चित्ता श्रीराममूर्ती ऐकता विस्मित चित्ताव.
रामाचा कथा गुण ऐकून हनुमंताच्या मुखातून भरताना ऐकलं, ऐकून असणारा मूर्छित पडला.
मनामध्ये चित्तवृत्ती अहंकाराच्या अंकृती रामे मिळाली छोटी बाई स्फूर्ती विसर.
अहंकृती अहंपणा गेल्यामुळे अहंताचा अभिमान गेला, तो सवेची देव झाला. अशा प्रकारची वृत्ती झाली.
नेत्री आनंदातुर होत भरत मूर्छित पडे.
भरताच्या मुख त्या ठिकाणी भरताना का मूर्छित पडला? एकच आहे त्या ठिकाणी
तरी कोण बाप कृपाळू रघुनंद
चैतन्य बोल.
पूर्ण चेतविले.
भरताला भरत मी कोण ऐकायला गेलो, श्री हनुमानजीला मी हनुमान अशा प्रकारचे विसरून गेलो, विसरून गेले, तटस्थ झाले. रामाला कृपा आणि काय झालं?
जीवन सावध केली प्राणशक्ती पाचारी इंद्रिया पाठवत झाली झापडी उघडली.
प्राण नावाची ज्योत आहे ती असणाऱ्या प्रज्वलित केली आणि त्या ठिकाणी धुवा गेल्यावर काय करावं काय नाही अशा प्रकारच्या बुद्धीची दैवता राम आहे. रामाने असणार चेतना दिली, बुद्धीला विचार सुचला.
अकस्मात सावध
म्हणे
मज झाले काय उगाची येथे तटस्थ आहे.
श्री हनुमानजी म्हणू लागलेला आहे, मी तटस्थ इथं का झालो असल, मला काय झालं असल? माझ्या स्वामीचं काम आहे, स्वामी का गुरुभक्ती, पितृवचन सेवापती, अनुभव नाही तुझा, ही माझी विष्णूची पूजा, मला काय झालं?
पाय उठाले भरत घातले लोटांगण मज सनातन करिता पुढे केवी प्रयाण करू पासे.
केवी हनुमान श्रीराम अशा प्रकारची गर्जना करून उड्डाण करणार. इतक्या मनी भरताना घाली लोटांगण वंदी चरण.
प्रसाद द्यावा माझे कशुने अंदाजे तुम्ही निश्चित कृपाळू.
राम त्या ठिकाणी भरतजी म्हणू लागलेला आहे, श्री हनुमानजी तुम्ही असणारा मला सर्व रामाचं वृत्तांत साध्यांत सांगल्याशिवाय जाऊ नका.
रामाचा पूजा न करिता जाऊ देत त्याच्या सकळ कर्माचा अपराध आता पाहत तो.
पहा, पुराणामध्ये शास्त्रामध्ये असं लिखाण केलेलं आहे, एकाला मारायचं दुसऱ्याला वाचवायचं, त्याच्यामध्ये पुण्य नाही.
आई श्री धर्माची योजना तुझा द्वेष कपी सर्वथा उदास न करीत सदा म्हणून करणार.
धर्मामध्ये असं आहे, एकाला तारावं दुसऱ्याला म्हणावं असं धर्मामध्ये आहे काय? म्हणून एका ठिकाणी असं जगद्गुरु तुकोबाला सांगा आणि सकळ जीवाचा कधी तो सांभाळ. मग तुम्ही एकाला मारता दुसऱ्याला वाचता, हे तुम्हाला बरोबर आहे का?
भरत वेळोवेळा
पाया लागत
हे अनुचित
सर्वदा.